ऐऱ्यागैऱ्याच्या मागे जाऊन मी खासदार आमदार होणार नाही, तर माझ्याच चिन्ह होणार आहे. मी माझ्या इतिहासाला काळा डाग लिहून देणार नाही, हे काम महादेव जानकर करणार आहे. काय भाजपचं माझं भांडण नव्हतं साहेब. आजही भाजप मला welcome करते देशात. आज भाजपला वाटलं की राजू शेट्टीची शकलं करू, बच्चू कडूची शकलं करू, महादेव जानकरची शकलं करू. शकले केल्याशिवाय आम्ही सत्ता आणल्याशिवाय राहणार नाही. ते जिथं ग्रॅज्युएट झाला त्या युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर आम्ही. Good government, we want our own government. स्वतःचा झेंडा आणि स्वतःचा दांडा उभा करून महादेव जानकर दिल्लीचा पंतप्रधान बनेल. स्वतःचा झेंडा आणि दांडा. सत्ता कोणाची दोस्ती कुणाशी करील. गाढव घोडा नाही मिळाला तर गाढवा बसून जाईल, पण दिल्लीला डेफिनेटली पोहोचेल. पार्लमेंटच्या पुढं स्वतःच अडीच कोटीचं ऑफिसचं उद्घाटन करतोय, दिल्लीला सुद्धा साहेब. दिल्लीला घेतलं ऑफिस, कारण पहिले तुला ऑफिस पाहिजे, प्लॅन टँक पाहिजे, thank tank. Jyotiba Phule, Babasaheb Ambedkar, Rajmata Maharani Ahilyabai Holkar, संत स्वामी विवेकानंद, अण्णाभाऊ साठे, संत तुकाराम, ज्ञानेश्वर या सर्वांना वंदन करून आज राष्ट्रीय समाज पक्ष युवक आघाडीच्या वतीनं जो प्रोग्राम ठेवलेला आहे त्या प्रोग्रामसाठी मार्गदर्शनासाठी आलेले आमचे मित्र माजी मंत्री बच्चू कडूजी आणि दुसरे राजू शेट्टी, माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांचं मी प्रथम अभिनंदन करतो की दोघांनी येऊन शुभेच्छा. बच्चू राजू शेट्टींचा प्रॉब्लेम झाला, पण त्यांचे मला वाटते अमर कदम आणि प्रकाश दत्ता बालवडकर हे दोघं हजरच आहेत, त्यांचं अभिनंदन करतो. तसंच जाधवर इन्स्टिट्यूटचे संस्थापक सुधाकरराव जाधवराव, शार्दूलराव जाधवर यांचंही अभिनंदन करतो. आणि रासेपचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे सागर साहेब, गोविंदराम सुरनर, बाळकृष्ण लेंगरे, सुशील कुमारजी, मोहन माने, काशीनाथ शेवते, महासचिव ज्ञानेश्वर सलगर आणि अजित पाटील, ज्यांनी हे परिषद आयोजन केली ते अजित पाटील. तसंच सत्कार मूर्ती अनिल पवार, विक्रम ढोणेजी, दत्तकुमार खंडागळे, सौरभ हाटकरजी, नितीन जांधळेजी या सर्वांचं मी अभिनंदन करतो. ज्यांनी आत्ता माझ्या अगोदर मार्गदर्शन केलं ते राठोड साहेब आणि सर्व जमलेले पत्रकार बंधू आणि भगिनी. महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून चार पाच चार पाच कार्यकर्ते आले. सर्वांचा मी आभार आहे, अभिनंदन करतो की ज्यांनी मला पक्ष मोठा करण्यासाठी किंवा राष्ट्रीय समाज पक्ष मोठा घडवण्यासाठी ज्यांनी मदत केली. त्यात महाराष्ट्रात जवळजवळ जाधवर साहेब साडेपाच हजार लोक आहेत की त्या माणसांनी मला दहा रुपये शंभर रुपये देऊन मी काय घरनं काय आणून काय मी वाढवलेलं नाही. त्या लोकांचं साडेपाच हजार लोकांची एक टीम आहे महाराष्ट्रामध्ये की त्यांची अपेक्षा आहे की या पक्षाचं सत्ता यावी. त्यांची बाकी अपेक्षा नाही, त्यांना आमदार व्हायचं नाही, खासदार व्हायचं नाही, काय व्हायचं नाही. तर ती माणसं अशी आहेत. त्यातलं मी अजितदादाचं अभिनंदन करेन की त्यातले मला वाटतं सोळा लोकांचा सत्कार केला.
बांधवांनो, ही परिषद घेण्यामागं पैशांचं नोटांचा हार मला प्रत्येक जिल्हा तालुक्यातून आलं. मला एक एप्रिलपासून परभणीकरांनी एक लाख रुपये दिलं, पालघरवाल्यांनी सत्तावन्न हजार रुपये दिलं, काल बी रायगड जिल्ह्यानं दीड लाख रुपये दिलं. आज मला वाटतंय, मला सांगितलं होतं किती बाबा सत्तावन्न सांगितलं तुम्ही, मग आता आकडा किती आहे काय माहीत नाही, शंभराच्या नोटा दिसतं मी सत्तावन्न नसेल, सत्तावन्न लाख. पण तुम्हाला एकतीस मे पर्यंत सत्तावन्न लाख रुपये तयार करायचे आहे, तेवढे लक्षात ठेवायचं. अजितदादा तुमचं काळ धोक्यात येईल नाही तर बरं काय, एवढी परिषद घेऊन बी उपयोग होणार नाही. आणि ज्या ज्या जिल्हाध्यक्षांनी तालुका अध्यक्षांनी पैसे दिले नसतील त्यांना आजच सांगतोय, सेंटर बॉडी सागर साहेब तुम्हालाही द्यायचं आहे सत्तावन्न हजार सर्वांना, राज्य कार्यकारिणी तुम्हालाही सत्तावन्न हजार रुपये द्यायचे आहेत, नुसती पदं घेऊन मिरवायचं नाही. हा पैसा घेऊन काय करायचा आहे? मला मौज मजा किंवा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जायची काही गरज नाही. मला विमान फुकट आहे, रेल्वे फुकट आहे, जोशी आहे ना फुकट, मला रेस्ट हाऊस फुकट आहे, सर्व फुकट आहे. जो पैसा देतो तोच माझ्यावर राहतो, पैसा देत नाही तो मोठं बोलतो तो आपल्यावर राहत नाही. म्हणून आजपर्यंत पहिल्यापासून पक्षाच्या दृष्टीनं पार सत्ता आली तेव्हाच मला वाटतं वाढदिवसाचा जाधवर साहेब पैसे बंद झाले, नाहीतर मला वाटतं सागर साहेब पहिल्यापासून आपल्याला पक्ष मिळतात. त्यातून आपण यशवंत नाईक चालवतोय, ऑफिसेस चालवतोय. आणि आनंदाची गोष्ट म्हणून आज आपण राज्यामध्ये सात ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाची स्वतःची ऑफिस घेतली आणि एकतीस मेला पार्लमेंटच्या पुढं स्वतःचं अडीच कोटीचं ऑफिसचं उद्घाटन करतोय दिल्लीला सुद्धा. साहेब दिल्लीला घेतलं ऑफिस, कारण पहिले तुला ऑफिस पाहिजे, प्लॅन टँक पाहिजे, thank tank पाहिजे, मिनी मनी टँक पाहिजे. ह्या दृष्टीनं पेपर मीडिया देखील चालू केला, मीडियाचं काम चालू आहे. मला हे सांगायचं आहे काय, तुमचा जो पैसा आला आहे तो मौज मजा करण्यासाठी किंवा घरदार सांभाळण्यासाठी नाही, तर राष्ट्रीय समाज पक्ष वाढवण्यासाठी याचा आम्ही वापर करतोय आणि करत राहणार आहे. बांधवांनो, आत्ताच खंडावे साहेबांनी सांगितलं, बरोबर सांग, चांगलं बोलला तुम्ही साहेब. आम्ही नेते मंडळी बी चुकतो कुठेतरी, राजू शेट्टी असेल, मी असेल किंवा काय बच्चू कडू असेल. काँग्रेसवाले त्यावेळेस आम्हाला उभाच करत नव्हते. काँग्रेसला काय म्हणायचं, दगड टाकला तर आम्ही आणू, हनुमंतराव पाटील, सर्व पाटील तुमचे आहे का नाही, दगड टाकू. त्यांना वाटायचं होतं आत्मविश्वास मेलेला समाज होता. आम्ही फुंकार वेण्याचं काम केलं, राजू शेट्टी असेल, मी असेल किंवा बच्चू कडू असेल, आमचं चुकलं बी असेल. शाहू फुले आंबेडकर आम्ही म्हणतो, पण मताच्या वेळेस कुठं जातात शाहू फुले आंबेडकर म्हणणारी माणसं? ज्याने शाहूचं नाव घ्यायचं, फुलेचं नाव घ्यायचं, महात्मा फुलेचं नाव घ्यायचं, आणि मतदानाच्या वेळेस त्या वार्डातून कोण येतंय? भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचा न काँग्रेस आमदार, खासदार, काँग्रेसचा आमदार, राष्ट्रवादीचा आमदार, आमचा नाही येत. आम्ही निरलोच बनवलं. ह्या तिघांचा एकोणीसशे सत्त्याण्णवला ह्या सदाशिव पेठेनं सत्कार केला, माझा, राजू शेट्टी आणि बच्चू कडूचा. आम्ही आमदार नव्हतो, काही नव्हतो.
भाई वैद्य त्या सभेचे अध्यक्ष होते. माजी जज सावंत साहेब, पी व्ही सावंत, कोळसे पाटील आणि कुमार सप्तर्षी. मी म्हटलं बाबा यांचा सत्कार का ठेवलाय आमचा, काय करायला नाही. मला फोन आला कुमार सप्तर्षी पी व्ही सावंत साहेबांचा की म्हणले तुझा सत्कार करायचा आहे आम्हाला सदाशिव पेठेमध्ये आणि तुम्ही या. कोण कोण आहे? तर म्हणले बच्चू कडू आहे. त्यावेळेस आम्ही आमदार खासदार काय नव्हतो, हटकर काहीच नाही. पण देभान वेळागत आम्ही फिरून फिरत होतो. आम्हाला माहित नव्हतं आम्ही आमदार मंत्री खासदार होईल काय नाही. पण मी ज्यावेळेस शपथ घेतली होती, मी ज्या दिवशी लग्न करणार नाही, घरी जाणार नाही आणि स्वतःचा संसार कधीच उभा करणार नाही, देशाचा संसार उभा करण्याचा मी प्रयत्न करेन, माझा स्वतःचा संसार नाही उभा करणार. त्यावेळेस सांगितलं होतं मी, या ऐक्य पेपरनं माझी मुलाखत छापली होती, मी माझाच पक्ष काढीन आणि माझ्याच पक्षाच्या चिन्हावर मी दिल्लीचा पंतप्रधान होईल. ही गोष्ट एकोणीसशे त्र्याण्णवच्या. मग शेवटी राजकारणामध्ये मोमेंट अँड पॉलिटिक्स वेगळं असतं साहेब. मोमेंट ही नेहमी उपेक्षितांच्या बाजूची आहे, मोमेंट ही शेतकऱ्याच्या बाजूची आहे, पण पॉलिटिक्स मात्र उजव्यावर का करावं लागलं तर आम्हाला हे गणतीत धरत नव्हती काँग्रेसवाले. काय म्हणले, उसकी जरूरत नहीं, उसकी क्या जरूरत नहीं, उसके समाज का कोई तो मिनिस्टर करेगा तो हम काम मिटा देंगे. चमचम की फाईल फायदा, चमचमची फाईल बनवण्याचं काम या देशामध्ये काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीने केलंय. I am not demander, Mahadev Jankar is commander. आम्ही चमचे म्हणून नाही, चमचे म्हणून कुठल्या पक्षाचा झेंडा घेतला नाही. खंडागळे साहेब, मी आज तुम्हाला केंद्रीय मंत्री म्हणून दिसलो असतो इथं बसून, पण त्याच हटकरनं माझ्या विरोधात एक पुस्तक लिहिलं असतं. जो फॉरेनला जाऊन शिकून आलाय मेंढपाळाचा पोरगा, म्हणला असता हे स्वतःचं मंत्रिपद घेण्यासाठी कुणाचंही पाय धरतंय, माझ्या इतिहासाला काळा डाग लिहून देणार नाही, हे काम महादेव जानकर करणार आहे. काय भाजपचं माझं भांडण नव्हतं साहेब. आजही भाजप मला welcome करते. देशाचा पंतप्रधान काय म्हणतोय, महादेव जानकर माझा धाकटा भाव आहे, ह्याच्यापेक्षा मला काही कमी नाही. परंतु सांगितलं damn yourself and good government, we want our own government. स्वतःचा झेंडा आणि स्वतःचा दांडा उभा करून महादेव जानकर दिल्लीचा पंतप्रधान बनेल. स्वतःचा झेंडा आणि दांडा. सत्ता कोणाची दोस्ती कुणाशी करील, गाढव घोडा नाही मिळाला तर गाढावर बसून जाईल, पण दिल्लीला डेफिनेटली पोहोचेल. हा पॉलिटिक्सचा गेम आहे. आपली लोक काय म्हणतात, साहेब आहे ना बरोबर जानकर साहेब तिकडे गेले, ते परत काय झालं, आता बरीच माणसं म्हणली साहेब तुमचं मंत्रिपदात नाव होतं, तुम्ही देत नाही म्हणून. मला ते आताही आमदार करत होते, आताही मंत्री होत होतो, पण म्हणलं सोडून टाक, नाही पाहिजे, नाही मला पाहिजे. माझ्या हिमतीनं मी चार आमदाराला जन्म दिलेला महादेव जानकर आहे. कोणाच्या ऐऱ्या मागे जाऊन मी खासदार आमदार होणार नाही, तर माझ्याच चिन्ह होणार आहे. मी दोन हजार चौदालाच खासदार झालो असतो बारामतीतनं. जाधव सर तुम्ही मला मतदान दिले, मला बरेच विचारवंत आले, बुद्धिजीव आले. मुंडे साहेब आणि गडकरींनी मध्ये बसवून दोघांनी दोन चपटी मारले मला. गोपीनाथ मुंडेला मी आदर्श मानतो. त्या माणसानं माझी युती भारतीय जनता पार्टीवर गेली आणि मला त्यांचा नेहमी गर्व आहे. काशीरामचा आणि गोपीनाथ मुंडेचा ऑलवेज गर्व राहणारा महादेव जानकर आहे. त्याच त्याच गोपीनाथ मुंड्याकडे I S I P S असणारी बरीच वंजारीची पोरं आहेत.
तिला धनगराच्या पोराला हटकर का हो मुलगा मानावं, माझ्यात काय असं पार्क होतं? त्या माणसानं मला हे केलं म्हणून आम्ही त्यांच्यावर युती केली. त्याच वेळेस आठवले साहेब काँग्रेसबरोबर होते, येत नव्हते, त्या आठवले साहेबाला मीच घेऊन गेलो. राजीव शेट्टीला मी मीच तिथं घेतलं होतं. आम्ही सांगितलं की काँग्रेसला मस्ती आली, आपली एक दोन तीन टक्के मतं फिरवू आणि काँग्रेसला पाडू, म्हणून पवार आम्ही काँग्रेसला पाडण्यासाठी गेलो. आज आम्ही भारतीय जनता पार्टी, आज भाजपला वाटलं की राजू शेट्टीची शकलं करू, बच्चू कडूची शकलं करू, महादेव जानकरची शकलं करू, पण आम्ही त्यांचं बाप आहे, त्यांची सकले केल्याशिवाय आम्ही सत्ता आणल्याशिवाय राहणार नाही. ते जिथं ग्रॅज्युएट झाला त्या युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर आम्ही, गोल्ड मेडल आहे, त्याची काळजी करू नका. मला इंग्लिश येतं, सतरा भाषा येते त्या, एक नाही येत भाषा. त्यामुळे ह्यांची कुठं वीक पॉईंट्स आहेत आम्ही शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. आजचा मेळावा हा वाढदिवसाचा ठेवला आहे आणि ह्या तिघांची, राजू शेट्टीला म्हणले संपला, बच्चू कडूला म्हणले, महादेव जानकरला म्हणले, कोण संपत नसतं. हे बुजगावून उपाय केले जातात. इंदिरा गांधींनी मुलायम सिंगला चीफ मिनिस्टर होतो हे लक्षात आल्यावर त्यांनी रामविनाथ यादव नावाच्या माणसाला मुख्यमंत्री केले. इंदिरा गांधींनी सांगितलं म्हणजे यादवाची मतं कट करूया, पण त्या यादवाला मुख्यमंत्री काँग्रेसने केलं, पण वाढला समाजवादी पक्ष.